3 दिवसांमध्ये आमच्याकडे गणपती बसतील. आमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो.
ओ.
शूट लागतंय जास्त दिवस, म्हणून आम्ही घरी नाही जातोय, आम्ही मालवणीमध्येच जातोय. गणपती घेताना खूप मजा येते मला, कारण ह्यावेळेला माझ्या चॉईसचा गणपती घ्यायचा आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे एक छोटा पॅकेट, म्हणजेच तुम्हा सर्वांची लाडकी ओवी, म्हणजेच आरोही. आरोही, खूप छान दिसतेस, पण हे कलर कशाचा लागलाय?
विसर्जनाचं.
ओ वा, म्हणजे सेटवरती शूटिंग ऑलरेडी सुरू झालेली आहे. तर ओवी, काय शूटिंग होणार आहे? गणपती बाप्पा येत आहेत, तर आम्हाला ऑडियन्सला काय पाहायला मिळणार आहे?
हे सरप्राईज आहे, तुम्हाला सिरियल बघावे लागेल.
पण तू हिंट देऊ शकतेस थोडीशी, काय होणार आहे? बाप्पा घरी येणार आहेत का?
हिंट म्हणजे हो, बाप्पा तर ऑफकोर्स घरी येणार आहे, त्यासाठीच आम्ही असं सगळं रेडी होऊन शूटिंग करतोय. म्हणजे आत्ता हा ड्रेस विसर्जनाचा आहे. अजून सरप्राईज आहे की काय काय होणार आहे. आत्ता मी तुम्हाला इतकंच सांगते की आमचं शूटिंग चालू आहे आणि आम्ही खूप मजा करतो.
पण ओवी, तू शाळेत पण जाते, शूटिंग पण करतेस, मग आता गणपतीला सुट्टी आहे का तुला शाळेत?
हो, गणपतीला 7 दिवस सुट्टी आहे मला.
मग या 7 दिवसांमध्ये तू काय करणार? म्हणजे शूटिंग तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त काय करतेस
म्हणजे आता आम्हाला 3 दिवस सुट्टी आहे, शूटिंगला 3 दिवस सुट्टी आहे आणि त्या दिवसांमध्ये आम्हाला स्कूलला पण सुट्टी आहे.
शूटिंगला? वा.
तर त्या 3 दिवसांमध्ये आमच्याकडे गणपती बसतील. आमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो.
ओ
तर आता आम्ही गणपती सिलेक्ट करणार, मग गणपती घ्यायला जाणार, अशी सगळी आम्ही मज्जा करतो ना. गणपती घेताना खूप मजा येते मला, कारण ह्यावेळेला माझ्या चॉईसचा गणपती घ्यायचा आहे.
वाव, मग आता बाप्पा येणार आहेत, मग घरी तू तयारीला सुरुवात केलीस काय? डेकोरेशनला मदत करतेस?
मदत करते, पण आता सध्या मी इथे मालवणीला राहते आहे रूम घेऊन, कारण आता इथे सारखं सारखं शूट लागतंय, सारखं सारखं नाही म्हणता येणार का, शूट लागतंय जास्त दिवस, म्हणून आम्ही घरी नाही जातोय, आम्ही मालवणीमध्येच राहतोय. तर आम्हाला काही डेकोरेशन करायला मिळत नाही. आता जेव्हा आम्ही घरी जाऊ तेव्हा आम्ही डेकोरेशन
अगदीच. पण गणपती म्हटल्यावर मोदक पण असतात, तुला आवडतात का मोदक खायला? नाही आवडत?
करू.
मग दुसरी कुठली मिठाई किंवा स्वीट आवडतं?
पुरणपोळी आवडते.
वाव, मम्मी बनवते तुझी पुरणपोळी?
हो.
आवडते तुला?
हो,
किती खातेस तू एका वेळेला? 1, 2?
2 खाऊ शकते.
वाव, हा वेगळा स्टँड आहे ओवीचा. पण ओवीला मोदक आवडत नाही हे विशेष आहे. पण ओवी, आता सेटवरती गणपती बाप्पा येत आहेत आणि तुम्ही I think विसर्जनचं शूटिंग पण करताय तितकं पटपट सगळं, सो आम्हाला खूप छान पाहायला मिळणार आहे. पण जाता जाता तुला प्रेक्षकांना काही सांगायचं तुझ्या छोट्या फॅन्सला की आमची मालिका बघा?
हो, आमची मालिका नक्की बघा स्टार प्रवाहावर संध्याकाळी 7:30 वाजता. आणि आता आमच्या सेटवर गणपतीचं शूटिंग चालू आहे, तर तुम्हाला गणपतीचा
सिक्वेन्स पाहायला मिळणार आहे.
सिक्वेन्स पाहायला मिळणार आहे. तर तो तुम्हाला कसा वाटतोय तो तुम्ही नक्की आम्हाला सांगा.
वाव, इतकं स्वीट आमंत्रण दिल्यावर सगळेच बघतील. Thank you so much आणि खूप गोड दिसतीयस as usual.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.